आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्रासंबंधित आत्ताच्या घडीची एक मोठी व महत्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे सध्याच्या काळात प्रत्येक भारतीयांची ओळख बनले आहे. देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार आता एक महत्वाचा सरकारी ओळखीचा पुरावा बनला आहे. बँकेत खाते उघडणे, KYC करणे, शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासून ते प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून वापर, मालमत्ता खरेदी विक्री, राज्य व केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा व अनुदानाचा लाभ व तसेच गॅस सिलेंडर पासून ते मोबाईल सिम कार्ड खरेदीसाठी आता आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक शासकीय कागदपत्र बनले आहे. अशातच आधार कार्ड व मतदार ओळखपत्र संबंधित एक मोठी व महत्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने पॅन कार्ड आणि आधार कार्डच्या लिंकिंग नंतर आता पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाने प्रत्येक मतदारांचे मतदार ओळखपत्र आधार कार्डशी लिंक करण्याचा निर्णय घेतला आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि घटनेतील तरतुदीनुसार केंद्रीय निवडणूक आयोगाने हा महत्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने अलीकडेच निवडणूक कायदा दुरुस्ती 2021 मंजूर केली असून या नवीन कायद्यानुसार आता लोकांना त्यांचे मतदान ओळखपत्र आधार कार्डशी लिंक करावे लागणार आहे. पॅन कार्ड सोबत आधार कार्ड लिंक करणे आधीच बंधनकारक करण्यात आले होते. आता निवडणूक आयोगाने मतदार ओळखपत्राशी देखील आधार कार्ड लिंक करणे आवश्यक केले आहे. यामुळे बोगस मतदान आणि मतदार यादीत डबल नाव येण्यास आळा बसेल असे सरकारचे म्हणणे आहे. मतदार यादी अधिक पारदर्शक व्हावी आणि बनावट मतदारांचे नाव काढून टाकता यावेत यासाठी निवडणूक आयोगाने मतदार ओळखपत्र आधार कार्डशी लिंक करण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली होती. मंगळवारी 18 मार्च 2025 रोजी पार पडलेल्या एका महत्वपूर्ण बैठकीत केंद्रीय निवडणूक आयोगाने या दोन्ही ओळखपत्रांना म्हणजेच मतदार ओळखपत्र आधार कार्डला जोडण्यास परवानगी दिली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या नेतृत्वात निवडणूक आयोगाच्या सदनात ही बैठक मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी पार पडली. आता पाहू मतदार ओळखपत्र आधार कार्ड लिंक करण्याची अंमलबजावणी कशी होईल. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी निवडणूक आयोग लवकरच तज्ज्ञ आणि कायदे तज्ज्ञासोबत चर्चा करणार आहे. केंद्र सरकारकडून यासाठी आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्यात येतील. याबाबत लवकरच मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली जातील. मतदारांना त्यांचे आधार कार्ड लिंक करण्यासाठी एक निश्चित कालावधी दिला जाईल. तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ही संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.